तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, तुम्हाला यूट्यूबवरती फेक व्हिडिओ जे आहेत, जे अफवा आहेत, त्या अफवांपासून सतर्क राहायचे. त्या अफवा म्हणजे काय माहिती आहे का? काही जण म्हणतात की मेचा आणि जूनचा जो 1500 रुपये 1500 रुपयेचा जो दोन हप्ते आहेत ते हप्ते दोन्ही बी एकदाच भेटतील, 10 तारखेला भेटतील, 20 तारखेला भेटतील, असं जे अफवा आहे हे अफवांपासून सावध राहा. सरकारनं याबद्दल कोणताच निर्णय, कोणतीच माहिती, कोणताच GR अजून प्रशासनाला सांगितला नाहीये. तर मला सांगायचं हेच आहे की मेचा आणि जूनचा जो हप्ता आहे 1500 रुपये 1500 रुपये दोन्ही बी हप्ते जे आहेत ते एकदाच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीयेत. जे जूनचा हप्ता आहे, जो मेचा हप्ता आहे, याच्याबद्दल बी अजून कोणतीच माहिती प्रशासनाला, सरकारनं दिलेली नाहीये. तर अफवांपासून सावध राहा, सतर्क राहा. महत्त्वाची अशी व्हिडिओ होती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.